या राज्याच्या साहेब भाऊसाहेब चौधरी रामदादा रेपाळे सगळी युवाचे नेते श्रीकांतदादा शिंदे या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली त्या राज्यामध्ये मी शिवसेना पक्षाच्या वतीने या ठिकाणी शिवसेना पक्षांनी बघते दादा इदाते साहेब असते किंवा अशा अनेक भटके भक्तातल्या नेत्यांच्या माध्यमातून खूप मोठं काम केलेलं आहे त्याच पद्धतीनं तद्वतच साहेबांनी माझ्यावर जबाबदारी दिली आणि एक कनम वाचलेला आम्हाला नेता भेटल्यामुळं आधार भेटल्यामुळं निश्चितपणे आगामी काळामध्ये या ओबीसी विजे पी खऱ्या अर्थ हिंदुत्वाचा हा समाज आहे जो गाव जत्रा असेल किंवा देवदेवता असेल हे सगळं डोक्यावर घेणारा सांभाळणारा म्हणून हा शिवसेनेचा आगामी काळामध्ये शिवसेनेचा आधार आणि पक्का आधार अशी नाळघट्ट बनवण्यासाठी हा माझा दौरा आहे आणि सातत्यानं मी या समाजामध्ये राहणार आहे आणि तो निश्चितपणे भाजपाकडे आहे पण निश्चितपणे आमचा तो आधार बनवण्याचा या प्रयत्नामध्ये आहे मराठा समाजाच्या आठ लाख पंचवीस हजार नोंदी याच्यामध्ये आल्या असं लक्ष्मण हा काल मला दे। हां नाही आता माझ्या मंडळी जायनवेनी सांगितलं मग ते लक्ष्मी मानेपासून ते लक्ष्मी हाकेंचा हा प्रवास एक वेगळ्या पद्धतीचा आहे म्हणजे नवं एकोणीसशे त्र्याहत्तरच्या नंतर किंवा आताची काही बदलत झाले नाही आहे दशकातलं चोवीसपर्यंत टप्प्यापर्यंत पंचवीसपर्यंत झालं हे बदललेलं राजकारण आहे मला तसं जातीवादाचं राजकारण नाही आहे मराठा समाजाचं आंदोलन एका टोकाला पेटलेलं असताना मी आणि योगेश केदार या ठिकाणी कुठेतरी संभाजी महाराजांना हरिभाऊ राठोडांना घेऊन दोन्ही समाजात कुठेही तेढ होणार नाही याची काळजी आम्ही घेतली एवढेच नवे एकदा जे प्रकरण झालं ते सुद्धा थांबवण्याचं काम केलं या राज्यात जातीवादाला थारा नाही कुठंतरी काही जातीवाद नाही मराठा समाज इथला मोठा पोशिंदा भाऊ आहे मराठा समाजाला आरक्षण भेटलंच पाहिजे आणि या ठिकाणी म्हणून आमच्या साहेबाची भूमिका आणि मी धनगर ओबीशी म्हणून सुद्धा माझी भूमिका हीच आहे आणि जे काही समजा कम कमतरता आहे झालं नाही ते करण्यासाठी मी सुद्धा मराठा समाजाच्या चळवळीसोबत आहे शिंदे समितीच्या समितीला टेबल लावून प्रमाणपत्र दिले परंतु विजयीला असं काही समिती स्थापन केली नाही नाही विजेटीच्या संदर्भात उदकाचं जे काही आहे ते शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्या भारतीय असेल सारखी असेल महाज्युती असेल या ठिकाणी त्या आणि जे ओबीसीचं बजेट आहे ते बजेट कुठंच जातं माझ्याकडे चलक करावंच लागतं आता बाकी काही आर्थिक आता अर्थमंत्र्यांचे दल आहे त्यांच्या बाकीवर चलिश पण मी एक शिवसेनेचा कार्यकर्ता किंवा शिवसेनेचा राज्याचा अध्यक्ष म्हणून ओबीसीवरती कुठलं जर काही येत असेल तर मी माझ्या साहेबांना सोबत घेऊन निश्चितपणे ओबीसीच्यासाठी संघर्षसुद्धा करायची माझी तयारी सर्वांना सम्रेट जे महाराष्ट्र शिवसेना वर्षी बी जे पीचा राज्याचा सव्वा दौरा सुरू केला दौऱ्याचा मुख्य उद्देश आगामी काळात काळापुरुटलेल्या पंचायत समितीच्या निवडणुका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका हा एक राजकीय पक्षाचा उद्देश त्या संदर्भानं साहेबांचा जो विचार आहे सर्वांनी आमचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि आता राज्याचे जनता पक्षाचे मुख्य नेते एकनाथ यांच्या लोककल्याणकारी योजना ज्या ओबीसी वीजे टीमध्ये राबवल्या गेल्या त्या योजनांचा प्रचार आणि प्रचार करणे आणि प्रचाराचा प्रचार करून त्या ठिकाणी ओबीसी वी या ठिकाणी शिवसेनेची वोट बँक बनवणे आणि शिवसेनेचा शिवसेना हे ओबीसी वी आधार होणे कल्याणासाठी या व्यापक भूमिकेतनं आणि या ओबीसी बी मायक्रो ओबीसीच्या समस्या समजून घेण्यासाठी हा माझा दौरा आहे कारण राज्याचा अध्यक्ष म्हणून दौरा करत असताना या समस्या मी जोपर्यंत समजून घेणार नाही सध्या जरी असलो तरी समस्या पडणार नाही त्या समस्या समजून घेऊन त्या समस्या सोडवण्यासाठी सरकारपासून पुन्हा प्रयत्न करण्यात येणार आहे सरकारवर अनेक योजना राबवल्या गेल्या आहेत पण त्या राबवल्या जातात का नाही या मलासुद्धा माहिती करून घेण्यासाठी हा माझा दौरा आहे आणि हे करत असताना माझी संघटनात्मक बांधणी मजबूत करणे हा सुद्धा या ठिकाणचा माझा हा दौऱ्याचा उद्देश आहे